जय भीम, जय भीम, जय जोहार, जय जोहार. तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, श्री शिवाजी छत्रपती महाराज आणि सावित्री सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांना सगळ्यांना नतमस्तक होऊन आज आपण इकडे सगळे जमलो आहोत. सगळ्यांना माहिती आहे आपल्याला आज एकवीस ऑगस्टचा दिवस भारत बंद म्हणून केला आहे. खरं आपली संख्या एवढी एवढीच आहे का? नाही, आपण खूप मोठ्या प्रमाणात आहोत, तरी आपण या ठिकाणी खूप कमी संख्येने आलोय. आणि फक्त आजचा जो मुद्दा फक्त आपल्याला बौद्ध आरक्षणासाठीच आहे का? मग आज फक्त बौद्ध लोकच आले तिकडे का बरं असं? कारण आपल्याला या गोष्टींबद्दल माहिती होत नाहीये. सरकार दिशाभूल करायचा प्रयत्न करतंय हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांच्या तोंडी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने त्यांनी असं दाखवून दिलंय. बोलतंय कोण आहे, त्याचा बोलवता धनी कोण आहे, तर केंद्र सरकारच आहे. आणि हे केंद्र सरकारनेच आपण हे जी जी काय कायदा सुव्यवस्था होते, कायद्याच्या ज्या काही घटना होतात त्या संसदेत मान्य झाल्याशिवाय त्या पास केल्या जात नाही. मग सुप्रीम कोर्टाने जेव्हा असा आदेश मानतो त्यांना माहिती आहे की आपण आपल्या बापाचे, आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहे, आपण कोर्टाच्या अगेन्स्ट जाऊ शकत नाही. तेव्हा असा निर्णय जर दिला तर तो आपल्याला मानावा लागतो. पण या निर्णयाच्या मागे काय षडयंत्र आहे हे आधी लक्षात घ्या. हे षडयंत्र असं आहे की आज जर तुम्ही अबकडे डिव्हिजन करताय एस सी एस टी मध्ये, खरंच असं होतं का? असं करायचं होतं तर बाबासाहेबांनी सगळं आधीच करून ठेवलं असतं ना आपल्यासाठी. त्यांनी या सगळ्या एकूण एक गोष्टींचा विचार करून आरक्षण का लागू हवं, ते कशा पद्धतीने समाजात जायला पाहिजे, समाजाच्या खालच्या तळागाळातल्या घटकापासून सगळ्यांना त्याचा फायदा कसा व्हायला पाहिजे हे आरक्षण सांगतं. मग अबकडे करून तुम्ही काय करताय? तुम्ही लोकांना हे करताय, विभागताय. म्हणजे इकडे इकडे बौद्ध महार वेगळा होतोय, मांग वेगळा होतोय, मातंग वेगळा होतोय, चांभार वेगळा होतोय. काय दाखवायचंय तुम्हाला? केंद्र सरकार आता सगळीकडे हिंदू मुस्लिम करून झालं तिथं जमलं नाही, मराठा ओबीसी करून झालं तिथे जमलं नाही, मग आता तुम्ही एससी वर आघात करायला लागलात. तुम्ही दाखवताय की आता एससी पण वेगळं करताय. म्हणजे सगळे जोपर्यंत आपल्या सगळ्या एससी, अनुसूचित एसटी सगळ्यांना समजत नाही की आपण एकत्र हा लढा दिला पाहिजे, ह्या सगळ्यांचा फायदा असणार आहे. जे आरक्षण आपल्याला ज्या ज्या पद्धतीने आपल्याला दिलंय ते सगळ्यांना समावेशक आहे आणि तरच त्याचा फायदा होणार आहे. असं त्याचं दुभागणी केली, अ ब क मध्ये केलं तर कुणालाही त्याचा उपयोग होणार नाही. आणि राहिली गोष्ट क्रिमीलेअर, क्रिमीलेअर आपल्याकडे क्रिमीलेअर व्हायला अजून पन्नास वर्ष जातील तेव्हा आपण कुठेतरी क्रिमीलेअर मध्ये येणार आहोत. हे सरकारलाही कळतंय, हे सुप्रीम कोर्टालाही कळतंय. आणि ज्याला एक मोरल म्हणजे आपल्याला ज्यांना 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 एक रिस्पॉन्सिबिलिटी कळतीये आरक्षणाची, आज माझ्या पिढीने आरक्षण घेतलं, मला ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे की माझ्या नंतर आरक्षणाची गरजच भासू नये माझ्या पिढीला, मग मी ते आरक्षण माझ्या समाजासाठी माझ्या खालच्या पिढीला देणं गरजेचं आहे हे मला कळतं. मला समजतंय की आपण आयुष्यभर फ्लोटर घालून पोहू शकत नाही, हे लक्षात घ्या. कोणीच फ्लोटर घालून पोहू शकत नाही. शेवटी तुम्हाला तलावात उडी मारावी लागते, शेवटी तुम्हाला सागरात पोहायलाच लागतं. आणि त्यासाठी ती शक्ती आपल्याला बाबासाहेबांनी दिली आहे, त्याचा आपल्याला जास्तीत जास्त आपल्या समाजापर्यंत वापर करायचा आहे. मग तिथे तो एस सी समाज महार नाही, मांग नाही, मातंग नाही, चांभार नाही, तो एकच आहे. हे तुम्हाला सगळ्या समाजात जाऊन सांगावं लागेल. आज फक्त जर आपण फक्त बौद्ध लोक इकडे आलो आहोत तर चुकीचा संदेश आहे की फक्त बौद्धांना आरक्षण हवंय का? मग आरक्षणामुळे फक्त बौद्धांची प्रगती झाली आहे का? नाही, आपली प्रगती ही आरक्षणामुळे नाही झाली. आपली प्रगती झाली कारण आपण बौद्ध धर्म स्वीकारला. हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला. आपण सगळ्या हिंदू धर्माच्या जाती रीती आपण ठुकरवल्या. आपल्या बाबासाहेबांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, आणि हे सत्य आपण स्वीकारलं. आज आपल्या घरामध्ये आपण सगळीकडे आपण पूजा अर्चा करतो का? नाही करत का? कोणी सांगितलं आपल्याला हे? आपल्या बाबासाहेबांनी सांगितलं. हेच हेच आंबेडकराईट थॉट, आंबेडकरांचे विचार हे सगळ्या समाजात गेले पाहिजेत, म्हणजे सगळ्या बहुजनांपर्यंत गेले पाहिजेत. आज मराठ्यांना आरक्षण हवंय, मराठ्यांना आरक्षण पाहिजे बाबासाहेबांनी केव्हा सांगितलं पाहिजे होतं, पण त्यावेळेला त्यांना काय झालं, त्यांना वाटलं की आम्हाला गरज नाही आरक्षणाची. आज प्रत्येक पिढीला असं वाटेल, पण आरक्षण हे आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी, आपल्या विकासासाठी, आपल्या घरातला माणूस. आज जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरात एक मनुष्य गरुड तयार व्हावी, एक डॉक्टर तयार व्हावी, तर आरक्षण आपल्याला उपयोगी आहे हे लक्षात घ्या. आणि हेच सांगण्यासाठी आज आम्ही सगळे इकडे जमलोय. त्यावेळेला ह्या गोष्टींमध्ये तथ्य आहे का बघा. आणि आज आपण कसं पण करू, माया आयोग जसं भीम आर्मी म्हणा आणि जे काही संघटना इकडे आले, डी पी शिंदे साहेब आले, सगळे लोक इकडे आले, तर आपल्याला हे सांगायचं आहे की केंद्र सरकारला पाठपुरावा करायला पाहिजे की ह्याचं लागू करू नका. जरी सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाच्या अगेन्स्ट आपण जाऊ शकणार नाही, पण जर एवढ्या प्रमाणात जर आपण मोठ्या प्रमाणात आपण गेलो आणि आपला मुद्दा सांगितला तर नक्कीच हा कायदा लागू होणार नाही. आणि त्याची आणि तो जर लागू झाला तर आपण विभागले जातोय, उच्चवर्णीय आपल्याला विभागत आहेत, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्यासाठी आपल्याला लढलं पाहिजे. आपल्या समाजाची प्रगती करायची तर फक्त आपल्याला बौद्ध समाजाची नाही, आपल्याला महार, मांग, चांभार सगळ्यांची प्रगती करायची आहे. अण्णाभाऊ साठे आपल्याला तेवढेच महत्वाचे आहेत, बाबासाहेब आंबेडकर तेवढेच महत्वाचे आहेत, लहुजी वस्ताद आपल्याला सगळे तेवढेच महत्वाचे आहेत. शिवाजी महाराज आपले दैवत आहेत. महात्मा फुलेंनी त्या समाजासाठी फक्त केला का, फक्त माळी समाजासाठी ते लढले का? नाही, ते समस्त समाजासाठी, समस्त स्त्रियांसाठी लढले. हा विचार घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. जय हिंद, जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.